नागपूरच्या रेड लाईट एरिया परिसरातून कफ सिरपचा मोठा साठा जप्त, नशा आणि लैंगिक आनंदासाठी औषधांची विक्री, पोलिसांत तपासात धक्कादायक माहिती उघड. नागपूर पोलिसांनी ड्रगमुक्त नागपूर या उद्देशासाठी ऑपरेशन थंडर मोहीम सुरू केली आहे. अशातच ऑपरेशन थंडर अंतर्गत नागपूरच्या लकडगंज पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मासुरकर चौकातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात एका औषध दुकानातून कफ सिरपचा मोठा साठा जप्त करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पोलिसांना गुप्त सूचना मिळाली होती की नागपूरच्या रेड लाईट एरियामध्ये गंगा जमुना वस्तीच्या आजूबाजूच्याच परिसरात कफ सिरप आणि काही प्रतिबंधित शक्तिवर्धक गोळ्यांची मोठ्या प्रमाणावर विक्री होते आहे. मुळात परिसरात नशा करणारे आणि रेड लाईट एरियामध्ये जाणारे लोक या कफ सिरपमध्ये काही प्रतिबंधित शक्तिवर्धक टॅबलेट तसेच लैंगिक शक्ती वाढवणाऱ्या औषधींना वायग्रा यांना मिसळून नशा आणि लैंगिक आनंदासाठी त्याचं सेवन करत होते. दरम्यान अशा पद्धतीने सातत्याने कफ सिरपमध्ये प्रतिबंधित शक्तिवर्धक गोळ्यांचं मिश्रण करून सेवन केल्यामुळे काहींची तब्येत बिघडली होती. त्यानंतर पोलिसांनी एका मेडिकल स्टोअर्सवर छापा घालून सुमारे 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे अशा पद्धतीने जीवघेण्या औषधींची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी औषधांबरोबर त्यांचा बॅच नंबर आणि इतर आवश्यक मजकूर पुसून टाकला. त्यामुळे नागपूरशिवाय देशभर अशा पद्धतीने प्रतिबंधित औषधांचा व्यापार केला जातो आहे की काय, अशी शंका निर्माण झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.